नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, अमोल देशमुख मी एकदा परत तुमचं स्वागत करतो आजच्या सकाळच्या लाईव्ह सेशनमध्ये. आणि आजचं हे जे अपडेट आहे तर हे पर्यटन आणि सांस्कृतिक विभागामध्ये ज्या नवीन जागा आलेल्या आहेत किंवा त्याचा जो आकृतिबंध निर्माण झालेला तयार झालेला आहे, वित्त विभागाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार हा जो आहे तर हा आकृतिबंध जो आहे तर तो तयार झालेला आहे. त्याचं जी आर आय सोबत आपल्या मी सगळं काही तुमच्यासमोर प्रोव्हाइड करतो. मी मला अगोदर सांगा की तुम्हाला लोकांना आवाज येतो आहे का? आवाज येत आहे का तुम्हाला लोकांना? आशा करतो की तुम्हाला लोकांना माझा आवाज येत असेल. जरी तुमच्या कमेंटमध्ये उत्तर नाही आले तरी मी आशा करतो की येत असेल. सांस्कृतिक विभागामध्ये पंचवीस पदासाठी आहे, ठीक आहे, पदं कमी आहेत पण पंचवीस पदासाठी ही जी आहे ना तर ही जाहिरात आलेली आहे. जाहिरात आलेली नाही आहे म्हणजे आकृतिबंध मंजूर झालेला आहे आणि लवकरच यावरती काय येणार आहे की जाहिरात येऊ शकते. तत्पूर्वी बघा, आपली सरळ सेवा भरतीसाठी ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. स्पेशल एम पी एस सीच्या धर्तीवर आधारित ही आपली एम पी एस सी सरळ सेवा ही जी बॅच आहे तर ही लॉन्च केलेली आहे आपण. याची फीस फक्त नऊशे नव्याण्णव आहे. याची दोन चार दिवस फक्त फीस एवढी असणार आहे, नंतर वाढणार आहे. सध्या लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच आहे. बावीस तारखेपासून ही बॅच आपली सुरू होणार आहे. नाव आता हे जे जी आर आहे हे बघा, पु ल देशपांडे अकॅडमी काय आहे, हा जी आर कधीचा आहे? चार नोव्हेंबरचा आहे. ठीक आहे, कधीचा आहे? चार नोव्हेंबरचा आहे. आणि पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी कार्यालयाचा सुधारित आकृतिबंध निश्चित करण्याबाबत. आणि हे विभाग कुठला आहे? विभाग आहे पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभाग. या विभागामध्ये ही एक मंडळ आहे, अकॅडमी आहे, पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकॅडमी सुधारित आकृतिबंध निश्चित करण्याबाबत. आता सुधारित आकृतिबंध जो आहे तर तो प्रस्तावना एकदा थोडीशी समजून घेतली तरी चालेल. ठीक आहे, महाराष्ट्रातील नाट्य कला आणि इतर विविध कलांचे संगोपन संवर्धन करण्यासाठी संदर्भीय एक मध्ये शासन निर्णयान्वये महाराष्ट्र कला अकादमीची स्थापना करण्यात आलेली आहे. ठीक आहे, याचा जी आर जो आहे तर तो तुम्हाला आपल्या टेलिग्रामला मिळून जाईल. संदर्भीय दोन व तीन येथील शासन निर्णयान्वये कार्यालयातील पदांचा आढावा घेऊन मूळ सहा पदांसाठी आठ नियमित आणि दोन करार पद्धतीने संगतर संगणक ऑपरेटर अशी एकूण सोळा पदे निर्माण करण्यात आलेली आहे. आता यामध्ये त्यांनी परत एकदा आपलं कंत्राटी भरती जी आहे ना तर ते देखील परत एकदा याच्यात टाकलेली आहे. पंचवीस पदं आहे, त्यापैकी नऊ पदं जी आहेत ना तर ते कॉन्ट्रॅक्टवरचे आहे. कुठली आहेत मी पुढे दाखवतो. ठीक आहे, तर विभाग पर्यटन विभागाच्या आधिपत्याखालील कार्यालयातील मंजूर पदाचा आढावा घेऊन सुधारित आकृतिबंध निश्चित करण्यासाठी निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच संदर्भहीन पाच येथील शासन परिपत्रकाचे वित्त विभागाचे सुधारित आकृतीबंध निश्चित करण्यासाठी मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. म्हणजे कधी कधी काय होतं की ज्यावेळेस आकृतीबंध तयार होतो तर आकृतीबंध आणि वित्त विभाग यामध्ये एक समन्वय असतो आणि मग वित्त विभाग सांगतं की जास्त काटछाट करण्यापेक्षा तुम्ही काय करा, अगोदरच तुमचे कमी पदं पाठवा, म्हणजे तुम्हालाही सोपं जाईल आणि आम्हालाही सोपं जाईल. तर अशा पद्धतीने मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. आणि वित्त विभागाच्या सदर आदेशातील निर्देशानुसार पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या आधिपत्याखालील पु ल देशपांडे कला अकॅडमीमार्फत गठीत समितीमार्फत, ठीक आहे, उच्चस्तरीय समितीमार्फत कोणती भरती याची असेल अगोदर समिती समित्याचा नावाचा प्रकार हा नेहमी होत असतो. ठीक आहे, तलाठी भरतीच्या बाबतीत अशी कुठलीही समिती आलेली नाही आहे. ठीक आहे, असता उच्चस्तरीय सचिव समिती सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या बैठकीतील निर्णयानुसार या अकॅडमीचे कार्यालयातील सोळा नियमित पदे, किती सोळा नियमित पदे आणि नऊ बाह्य यंत्रणेद्वारे, म्हणजे यांनी परत एकदा कॉन्ट्रॅक्टरचं जे आहे ना तर ते घ्यायचंच ठरवलेलं आहे. असं करून करून यांनी सगळे पदं विकलेले आहेत. मनुष्यबळ सेवा करून पंचवीस पदाच्या सुधारित आकृतीबंधास देण्यात आलेली आहे. प्रत्येक वर्षी जे आहेत ना तर ते अशा पद्धतीने कॉन्ट्रॅक्टची भरती कमी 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 करत चालत आहे. पोलीस भरती मात्र चिंगाट आणि बुंगाट पळवता येते का की उद्या जर आपल्या विरोधात जर समजा हे लोक उभं राहिले तर त्यांना कंट्रोलमध्ये करता येऊ शकतं, म्हणून हे पोलीस भरती एवढी जास्त येतात आणि बाकी हे जे कट गट क आणि गट ड जे आहेत ना तर हे कमी करतात. का? कारण त्यांच्या सेफ्टी सिक्युरिटीसाठी आणि जे आपण निर्णय घेतलेले आहे, जर काही उठाव झाला, जर काही आपल्याला आंदोलन जर समजा सामोरं जावं लागलं किंवा काही आंदोलन दडपायचं असेल तर त्यावेळेस दडपशाही म्हणून हे शस्त्र जे आहे तर ते आपल्यासोबत असायला पाहिजे. म्हणून या भरती ज्या आहेत ना तर एका डावपेचानुसार चालू आहे. त्या अनुषंगाने पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाच्या आधिपत्याखालील पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी मुंबई या कार्यालयाचा आस्थापनेचा हा काय आहे एक आकृतीबंध आहे. विवरणपत्र एक पहा, याच्यामध्ये काय विवरणपत्र आहे, बाह्य यंत्रणेद्वारे नऊ आणि मुख्य कार्यालयाच्या सोळा नियमित पदांची यांनी खाली यादी दिलेली आहे. विवरणपत्र पहा, संचालक एस ट्वेंटी फाईव्हचा असणार आहे, गट अ चं पद एक आहे, प्रशासकीय अधिकारी एस ट्वेंटीचा आहे, हे एक एक पद आहे. ठीक आहे, लेखा अधिकारी गट ब चं असेल, ठीक आहे, चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार एक पद आहे. ठीक आहे, सहाय्यक लेखा अधिकारी हे जे आहे ना तर हे एक नवीन पद आहे, हे नवनिर्मित पद आहे. ठीक आहे, नवनिर्मित पद आहे म्हणजे याचा आता काही दिवसामध्ये म्हणा किंवा जानेवारीच्या शेवटी म्हणा किंवा जानेवारी नंतरच समजा याचे सेवा प्रवेश नियम येतील नवीन. ठीक आहे, नवीन पद तयार केलेलं आहे आणि याचे सेवा प्रवेश नियम येतील, म्हणजे याच्यासाठी काय काय पात्रता लागणार आहे, कोण कोण अर्ज करू शकतो, काय सगळं काही याच्यामध्ये येईल. उच्च श्रेणी लघुलेखक एक आहे, then अधीक्षक म्हणून एक पद आहे, ठीक आहे, वरिष्ठ लिपिक आहे एक पद, ठीक आहे. ध्वनी तंत्रज्ञ आहे. ध्वनी तंत्रज्ञ म्हणजे आपलं जे पी एस सिस्टम असेल ना, पब्लिक ॲड्रेस सिस्टम, ते तर त्या संदर्भातलं एक टेक्निकल पद आहे. प्रकाश तंत्रज्ञ आहे, लाईट लाईट बॉय वगैरे जे म्हणतात त्यांना. लिपिक आणि टंकलेखक तीन आहे, हे नवनिर्मित पद आहे. आणि शिपाई मृत संवर्गातलं प्र प आहे, हे तीन आहे. ठीक आहे. आता मृत संवर्गातलं आहे, इथं टाकलं पण आणि घेणार पण आहे, हे कसं काय हे कळलं नाही. अशी नियमित एकूण सोळा पदं जे आहेत ना तर ती त्याचा आकृतीबंध तयार झालेला, याची ही जाहिरात कधी येऊ शकते ना. आता बाह्य यंत्रणेद्वारे याच्यावरती जर मला चिडच येते, तुम्हाला घ्यायचेच असले तर घ्या, नाही तर उगं पोरांच्या आयुष्याशी भविष्याशी आणि या शिक्षण क्षेत्रात आता जे नवीन पोरं जे अभ्यास करत असतील ना, किंवा ज्यांनी अकरावी बारावी केलं असेल ना, किंवा ज्यांचं शा कॉलेजमध्ये चालू असेल, त्यांना जर कळालं की यार आपल्यासाठी तर पदच नाही आहे, आले तरी चिल्लर. आता कितीची जागा आहे? पंचवीसची. अरे मला थंबनेलवरती लिहायची सुद्धा मला लाज वाटली मला की पंचवीस पदासाठी जाहिरात येते म्हणून. एक एक पद आहे का काय, कोणत्या मानसिकतेतून कोणत्या पोरांचा फॉर्म भरायची याची मानसिकता असणार आहे? नसणारच आहे ना. कोणत्या मानसिकतेतून अभ्यास करतील पोर? आणि हे आलं कधी, जाहिरात जाते कधी आणि कसे भरलं जाईल हे कायचं काय विवरणपत्र. कॉन्ट्रॅक्टवर घ्यायचे कोणते? कार्यक्रम अधिकारी हे दोन आहे, ठीक आहे. व्यवस्थापक नाट्यगृह दोन, बहुविधी सहाय्यक चार आणि वाहन चालक एक, असे नऊ जे पद आहेत ना तर ते कसे घेतले जाणार आहे, हे सगळे कॉन्ट्रॅक्टवरती घेतले जाणार आहे. तर अशा पद्धतीचा हा जी आर आहे. आणि यांचा जो शिपाई जो आहे तर शिपाईचं वेतन स्तर जे असणार आहे तर ती एस वनचा आहे, पंधरा हजार पाचशे ते सत्तेचाळीस हजार सहाशे. बघा या शिपाईच्या पदासाठी जे काही सेवा प्रवेश नियम आहे तेच सेवा प्रवेश नियम आपल्या उच्च न्यायालयाच्या भरतीसाठी आहे. आणि तिथं डायरेक्ट एस थ्रीचं पद आहे, एस थ्रीचे काय आहे पगार आहे, एस थ्रीचं पद आहे, म्हणजे शिपाईसाठी इथून आणि तुम्ही तिकडे देखील करू शकता. आता माझ्याकडे आणखी एक जी आर आहे, अन्न व पुरवठा, कुठे गेलं ते, हा अन्न व पुरवठासाठीचा पण एक, त्याच्यामध्ये पण शिपायाची जागा आलेली आहे, दाखवून देतो मी त्याचा उद्या व्हिडिओ घेईल, थोडंसं ओझरत्या नजरेने दाखवतो तुम्हाला काय आहे. तर भरभर की जी आर असतात, पण काय की उग काही गोष्टी ज्या आहेत ना, हो रे बाबा पण हां दुसरा एक जी आर आहे, क्षेत्रीय अन्न व पुरवठा विभागामध्ये शिपायांच्या जागा आलेल्या आहेत. हा जी आर कधीचा आहे? कालचा आहे, ठीक आहे, वीस नोव्हेंबरचा आहे. याच्यावरती मी नंतर व्हिडिओ घेईल. याच्यामध्ये काय आहे की किती सांगितलेले त्यांनी जागा, मी याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ घेईल मी, ठीक आहे.
किती जागा आहे? हा बावीस बावीस शिपायाच्या पदासाठीचा हा जी आर आहे. हे बघा इथं बावीस बावीस पदं जी आहेत ना तर ते अन्न पुरवठा विभागातले ते पण येणार आहेत. तर येस, ही सगळी माहिती जी आहे ना तर ती मी ऑथेंटिक तुमच्यासाठी जमा करत असतो. ठीक आहे. तर येस, मला वाटतं की आता मी थांबतो. छोटासा व्हिडिओ होता. जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशान असतील एका मिनिटात किंवा दोन मिनिटामध्ये आपण घेऊया. काय तुमचे जर का प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता कुठल्याही भरतीच्या संदर्भामध्ये. तुम्हाला मी जेवढं माझ्याकडे अपडेट असेल त्या हिशोबाने मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. काय म्हणताय कोण अगोदर? सर हे आकृती बंद नाही, भरती बंद करायची कारस्थानी. हो बरोबर आहे. वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक सारखे पदे, कनिष्ठ लिपिक सारखे कंत्राटी भरती होत्या, तरुणांच्या आयुष्याची वाट लावायची कामं चालू आहे. बरोबर आहे, हे विकल्यासारखंच आहे ना हे. तुम्ही काहीतरी कोणत्याही शासकीय योजनेचं अनुदान घ्या, काहीतरी करा आणि स्वतःच्या उद्योगाला लागा. रडत किती दिवस बसणार आहे आणि किती कंप्लेंट करणार आणि कोणाकडे करणार कंप्लेंट? माझ्यासोबत हे झालं, ते झालं, हे झालं, याच्यात नाही, काही ना काहीतरी करा. सर अकोला महानगरपालिका सर्व प्रवेश नियम जाहीर झाले काल, त्यावर एक व्हिडिओ घ्या सर प्लीज. बरं बरं, मला तुम्ही काय करा, तुमच्याकडे जर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन असेल ना तर मला सत्तर सहासष्ट मी सांगतो त्या नंबरवरती मला सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती मला व्हॉट्सअप टाका. काय कागदपत्र असेल, क्लेरिफिकेशन पाहिजे असेल किंवा आणखी खोलवर माहिती असेल तर पाहिजे असेल तर घ्या. एज्युकेशन काय लागेल आता, त्याचे सेवा प्रवेश नियम जे आहेत ना तर ते नवीन बनायचे बाकी, त्यामुळे येईल. कॉन्स्टेबलबद्दल सांगा, कॉन्स्टेबलची येईल फेब्रुवारीच्या नंतर. मला वाटतं आत्ता त्यांची वेटिंग लिस्ट लागलेली आहे, मला माहीतच नव्हतं त्यांची वेटिंग लिस्ट आहे म्हणून. मी सांगत होतो की बाबा कॉन्स्टेबलची भरती येईल आणि त्यांनी वेटिंग लिस्ट यायच्या अगोदर म्हणजे सगळी वित्त विभागाची मान्यता घेतली, या बैठकीमध्ये पार हे केलं आणि मोठमोठ्याला घोषणा वगैरे बॅनर वगैरे सगळीकडे पाहिलं आणि पाहिलं तर वेटिंग लिस्ट जिवंत आहे दुसरी. सर एम पी एस सीकडे सरळ सेवा जाईल तर फी कमी होईल का आणि निकाल लवकर लागेल का? एम पी एस सी खरंच झेड पी महसूल या याप्रमाणे घेईल का? बघा आता तुमचं लक्ष जे आहे ना तर ते चिल्लर गोष्टीकडे आहे. पैसे काय लय मोठी गोष्ट आहे का? दोन चारशे पाचशे रुपये, अरे तुम्ही बाहेर जेवायला गेला मित्र होतं दीड दोन हजार रुपये जातात तुमचे. प्रश्न त्याचा नाही आहे, प्रश्न डिफिकल्टी लेवलचा आहे. योग्य गोष्टीवरती लक्ष द्यायला शिका, योग्य गोष्टीवर. हा निकाल हा एक ठीक आहे, मला तो एक आवडला. पैशाचा प्रश्न नाही, पैसे आपण आयुष्यामध्ये किती कमवू शकतो, पण आता गेलेला वेळ येणार का? नाही. तर योग्य विचारसरणी जी आहे ना तर ती योग्य असली पाहिजे. स्पेसिफिक गाठ कुठे ते समजलं पाहिजे. एम पी एस सी आणि सरळ सेवा यांच्यातला अभ्यासक्रम वेगळा आहे, वेगळाच असणार आहे. म्हणजे अभ्यासक्रम नाही पण प्रश्न विचारण्याची शैली जी आहे ना तर ती जमीन आसमान, जमीन आसमान आणि आसमान पाताळाचा फरक आहे.
ठीक आहे. आणि एम पी एस सीच्या मार्फत जाण्याचे खूप चांगले चान्सेस आहेत आणि एम पी एस सी सरळ सेवा घेणार आहे, म्हणजे त्यामध्ये दोन पेपर व्हायचे चान्सेस कदाचित नसतील. ठीक आहे. को हायकोर्ट भरती आता दोन महिन्यात होईल. आरोग्य सेवा प्रवेश नियम आले का नाही आले आणखी? सर एम पी एस सीचं बळकटीकरण केलं पाहिजे आधी. हा, ते त्यांचे आता ते वाढलं ना, त्यांचे ते पाचवरून सात गेलेत लोक ते. आणखी सचिव वगैरे कमिटी प्लस त्यांनी आपली न्यायालयीन प्रक्रिया हायर करण्यासाठी जे वकील वगैरे जे आहेत ना, तर ते देखील लॉचे घेतलेली आहे. ती कमिटी चांगली आहे, कारण एम पी एस सीची भरती पहा तुम्ही कधी याच्यात अटकत नाही. आणि आता त्यांनी त्यामध्ये सुद्धा बळकटीकरण केलेलं आहे. आता येईल, लवकर येईल, ती पण भरती येईल. सर पंचवीस नोव्हेंबरपर्यंत महामंडळाबद्दल अपडेट येऊ शकतं का? पंचवीस नाही, सगळ्यात शेवटी मी तुम्हाला सांगतो की दोन डिसेंबर अठ्ठावीसपर्यंत आलं तर आलं, नाही तर दोन डिसेंबरपर्यंत काही ना काहीतरी येणारच आहे. ठीक आहे, चला आशा करतो आता तुमच्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तर दिले. जर समजा तुम्ही लाईव्ह पाहिलं असेल, तुमच्या प्रश्नांची उत्तर तर मी लाईव्हमध्ये घेतलेलं आहे. तुम्ही ज्यावेळेस नंतर व्हिडिओ पाहणार आहात त्यावेळेस जर तुम्हाला काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी आली तर नक्की तुम्ही विचारू शकता. आता पुरतं एवढंच, थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.